Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यातील जानोरी ओझर इथं जऊळके दिंडोरी शिवारालगत असलेल्या 17 नंबर चारीजवळ दुसऱ्या जिल्ह्यातील व राज्यातील पोट भरण्यासाठी आलेल्या ग्रामस्थांमधील एका कुटुंबातील मुलगा शौचालयात जातो असे सांगून गेल्यानंतर परिसरातील MIDCत एका खाजगी विहिरीत त्या मुलाचा पडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्याबाबत सविस्तर वृत्त असं की जानोरी ओझर तसेच जऊळके दिंडोरी या तिन्ही गावच्या शिवालगत असलेल्या 17 नंबर चारीजवळ बाहेरच्या जिल्ह्यातून व राज्यातून अनेक ग्रामस्थ कुटुंबासह पोट भरण्यासाठी इथं मुक्कामी राहत आहेत. त्याच्यातील एका कुटुंबातील मुलगा विशाल रायभान सावंत, वयवर्ष 12, राहणार कुडगाव, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, हल्ली राहणार 17 नंबर चारीजवळ जानोरी, तालुका दिंडोरी, हा सकाळी 10 वाजेच्या दरम्यान शौचालयात जातो असे सांगून विहिरीवर पाणी घेण्यासाठी गेला असता तोल जाऊन त्याचा विहिरीत पडून दुर्दैवी मृत्यू झाला असून दिंडोरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस नाईक सुदाम धुमाळ करत आहेत. दरम्यान या घटनेनं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.